जैन अल्पसंख्याक महामंडळाचे सदस्य व कर्मवीर पतसंस्थेचे चेअरमन रावसाहेब पाटील यांनी पत्रकार दिनानिमित्त पत्रकारांना दिल्या शुभेच्छा. त्याचबरोबर पत्रकारांच्या समस्या या आपण सरकार दरबारी मांडू असे आश्वासनही दिले आहे. पत्रकार गीता मुंदुळकर, Nav Prasaran News, Sangli.
जानेवारी आज पत्रकार दिन म्हणून सर्वत्र साजरा केला जातो. पत्रकारांना या निमित्तानं मी माझ्या सर्व संस्थेच्या वतीनं पहिल्यांदा हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून पत्रकारिता हा ओळखला जातो आणि पत्रकारामुळेच हे लोकशाहीमधले जे काही चुकीच्या गोष्टी घडतात त्या लोकांना निदर्शनास येतात आणि गरिबावरती किंवा दुबळ्या लोकांवरती जो अन्याय होतो तो पत्रकारांच्यामुळेच बाहेर येतो, आणखीन त्यामुळे त्यांना योग्य तो न्याय मिळतो. म्हणून पत्रकार हा एक समाजातला एक चांगला घटक म्हणून ओळखला जातो. आणि ह्या पत्रकारांना सुद्धा ज्या पत्रकारितासाठी काम करतात त्यांना खरंच तर अंगावरती रिस्क घेऊन काम करतात असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. आणि हे सगळं करून समाजाचा एक सेवक म्हणूनच त्यांच्याकडे बघितलं जातं आणि पत्रकारांना खरोखरच या समाजाचा एक दुवा म्हणून ओळखलं जातं. म्हणून ह्या पत्रकारांच्यासाठी मी ह्या निमित्तानं त्यांना अनेक अनेक शुभेच्छा देतो आणि त्यांच्या आयुष्यात सुद्धा चांगल्या चांगल्या घटना घडाव्यात, त्यांना चांगलं घर मिळावं, चांगले पगार मिळावेत अशी सुद्धा ह्या निमित्तानं मी इच्छा प्रकट करतो.
आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.